महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाला आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी गुरुवारी अचानक भेट दिली. तेथील रुग्णव्यवस्थेचा आढावा घेतला. यावेळी रुग्णाच्या नातेवाईकांनी तसंच स्थानिक कार्यकर्त्यांनी मंत्र्यांसमोर रुग्णालयातील अव्यवस्थेचा पाढा वाचला. प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निशिकांत पाटील, डॉक्टर शीतल जोशी यांच्यासह खासदार धैर्यशील पाटील, भाजपाचे उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, ॲडव्होकेट महेश मोहिते उपस्थित होते. यावेळी रुग्णालयातील लिफ्ट अनेक दिवसांपासून बंद असल्याने रुग्णांची मोठी गैरसोय होत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं.
या ठिकाणी जागेची कमतरता आहे, त्यामुळे जास्त ओव्हरलोडेड आहे. ओ पी डी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ॲडमिशन्स पण खूप मोठ्या प्रमाणात होतात, पण तरीसुद्धा जे लोकल आपले स्टाफ आहे ते चांगल्या पद्धतीने लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न करत आहेत. पण येणाऱ्या दिवसांमध्ये त्यासुद्धा जी जागेची अडचण, कमतरता आहे, तीसुद्धा सोडवण्यात येईल.
नवीन इमारतीचं काम रखडलेलं आहे रुग्णालयाच्या, सी आर झेडची परमिशन अद्याप मिळालेली नाही, तर या संदर्भात काही पाठपुरावा?
आणि त्याच्या संदर्भात पाठपुरावा करून लवकरात लवकर इथे गरज बघता नवीन इमारत झाली पाहिजे यासाठी पाठपुरावा करेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.